मैं हूं ना लाईक डन ताई. क्या बात है. मला खूप आवडतं मैं हूं ना पिक्चर. नमस्कार ताई, नमस्कार. आणि मैं हूं ना त्या पिक्चरमधला आवाज येतोय माझा? मैं हूं ना. जेवण झालं का हो माय? हो, झालं माझं जेवण. तुमचं जेवण झालं का? आवाज येतोय का माझा?
मैं हूं ना पिक्चरमध्ये मी डान्स पण केलेला, चले जैसे हवाए या पिक्चरमधलं सॉन्ग आहे. त्याच्यामुळे मला हे म्हणजे मैं हूं ना सॉन्ग आणि गाणं ते दोन्ही पण नाव आवडतं. नक्की कोण बोलते समजलं तर जरा बरं होईल. सचिन हाय, नमस्कार. झालं का जेवण? मैं हूं ना, तुमचं झालं का जेवण? कशा आहात तुम्ही? सचिन, कसं आहेस तू? झालं का तुझं जेवण? लाईव्हवरती खूप छान प्रकारे सर्वांशी बोलता येतं. नाही अजून. का बरं, कंपनीमध्ये नाही केलं का जेवण? मैं हूं ना, तुमचं झालं का जेवण? घरी गेल्यावर करणार आहे. ठीक आहे. मैं हूं नानी काय पाठवले? बोला बोला, मी तुम्हाला विचारले तुमचं जेवण झालंय का म्हणून. चष्मा का बरं? तुझं झाले का जेवण? हो, माझे जेवण झाले. कसं आहेस तो मेहुना? हा एक तर ओळखल्यागत वाटतोय चॅनल. मेहुना, हो झालं जेवण. अच्छा, कसे आहेत तुम्ही मेहुनाजी? कशा आहात तुम्ही? मेहुना, क्या बात है ना. किधर है आप? अभी बताए आप किधर किधर हो. मेहुना, मी बरे आहे हो माय. अच्छा, लेडीज आहे. देवयानी ताई आहात का माऊ आहे? नाशिककर माऊ नाही तर देवयानी ताई. चॅनल आहे मेहुना. कुणाचा चॅनल आहे मेहुना? सचिन वाट बघतोय, ते एक जण येणार होते पण आले नाही. कुठे येणार होते? मेहुना, मी संगीता येलपले ताई. हो माय. ताई, मी तुम्हाला कमेंट करायला लावलेली, तुमची कमेंट नाही आली मला. चॅनल बघायचं होतं, बाकी काय नाही. संगीता ताई, बाकी काय नाही, मला फक्त चॅनल बघायचं होतं तुमचं, बाकी काय नाही. व्हिडिओ बघावे लागतात, कुणी कशा प्रकारे व्हिडिओ बनवलेत ते. आयडिया येते एक, दुसऱ्यांचे शॉर्ट व्हिडिओ बघितले की आपली आपण कसे बनवायचे काय आयडिया येते. त्याच्यामुळं काय माहीत बाकीचे चॅनल बघत नाही, पण मी आवर्जून सांगते की प्रत्येकाने एकमेकांचं चॅनल पाहायला पाहिजे. आपल्याला व्हिडिओ काढायला एक आयडिया भेटते, बाकी काय नाही. सचिन घरी. अच्छा अच्छा अच्छा, जेवण करायला. मैं हो ना माझी दुसरी ID. अच्छा अच्छा, ही सपोर्टिंग ID असेल ना मेहुनाची. नसेल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा.
मेहुना संगीता येलपले ही आयडी आहे हो. अच्छा, ठीक. मला कमेंट करा, मी नक्की तुमचे व्हिडिओ पाहते. कमेंटच नाही आले. मेहुना आयडीवर व्हिडिओ नाही येत. अच्छा, मेहुना आयडीवर व्हिडिओ नाही येत का? संगीता ताईंच्या आयडीवरती तर आहेत ना. सचिन अजित दादा येत नाही का लाईव्हला? येतात ना, त्यांना टाईम असेल तेव्हा येतात. सध्या मीच टायमिंग नाही, त्याच्यामुळे कोणाला SMS करत नाही, त्याच्यामुळे सर्वजण रागवलेत, बाकी काय नाही. मी SMS करत नाही बाकीच्यांना, लाईव्ह घेते, त्याच्यामुळे बाकी काय नाही. आणि मी थोड्या दिवस लाईव्ह घेणार आहे, परत लाईव्ह एंड करणार आहे, परत लाईव्ह नाही आहे. आहे तोपर्यंतच आहे. एकदा बंद केली की परत सर्वजणांनी किती घ्या घ्या बोलले तरी घेणार नाही. मी सर्वांना सपोर्ट करते, पण मला एवढा सपोर्ट भेटत नाही. व्हिडिओ टाकायचे ह्याच्यामुळे सपोर्ट जरा कमी झाला आहे. मध्ये जास्त व्हिडिओ टाकले आणि एकदम लाईव्ह बंद केली, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूपच सपोर्ट कमी झाला आहे. नाहीतर पहिला खूप सपोर्ट होता, पण आता खूप कमी झालेला आहे. बोला, जॉईन व्हा पटपट, सर्वांनी कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. मनापासून आभार आहे त्या दोन जणांची ज्यांनी लाईव्हला लाईक केलं आहे त्यांची. खूप म्हणजे खूप मनापासून आभारी आहे. पूजा ताई सनस तर पूजा मामी, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती मामी तुमचं. लाईव्हला लाईक पण करा. पूजा मामी, लाईव्हला लाईक करा.
खूप दिवसातून लाईव्हला आले हो सोनाली मामी तुम्ही. कशा आहात मामी तुम्ही? सोनाली मामी, कशा आहात तुम्ही? टायपिंग करा. झोप यायला लागली.
केलं दादा 2 नंबर लाईक. नमस्कार केला दादा. श्री स्वामी समर्थ. केला दादा, गंगूताई नमस्कार. नमस्कार केला दादा, कसे आहेत तुम्ही? झालं का तुमचं जेवण? केला दादा, गंगूताई नमस्कार. नमस्कार केला दादा. केला दादा ओम नम शिवाय. ओम ओम नम शिवाय. केला दादा हर हर महादेव. कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण? छान व्हिडिओ बनवता तुम्ही, तलाव वगैरे दाखवताय, मस्त वाटते जरा निसर्गरम्य वातावरण. केला दादा मस्त मजेत आहे, ड्युटीवर चालला आहे ताई साहेब. चालेल चालेल, ठीक आहे, जावा जावा. केला दादा मस्त मजा येत आणि ड्युटीवर चालला आहे ताई साहेब. ठीक आहे ठीक आहे, जावा जावा. केला दादा हो, आवाज खूप हळू येत आहे. अच्छा अच्छा, दुपारी पोरं झोपतात ना, म्हणून मग हळू आवाजात बोलावं लागतं, बाकी काय नाही. चालेल चालेल केला दादा, जावा ड्युटीवरती, उशीर होईल. जेवण वगैरे केले का? विशाल दादा हाय. विशाल दादा लाईक डन. धन्यवाद विशाल दादा. कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. केला दादा विठ्ठल विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल केला दादा धन्यवाद. विशाल दादा म्हणतात 4 नंबर लाईक डन. धन्यवाद विशाल दादा. केला दादा म्हणतात ओम नम शिवाय. केला दादा म्हणतात ओम नम शिवाय. विशाल दादा ओळखलं का मला तुम्ही? हो ओळखलं ना विशाल दादा. तुम्ही माझं नाव सर्च करून मला सबस्क्राईब केले आणि मी तुम्हाला ओळखायचं नाही असं होईल का विशाल दादा? झालं तुमचं जेवण? केला दादा विशाल भाऊ नमस्कार. केला दादा विशाल भाऊ नमस्कार. केला दादा जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. केला दादा विशाल दादा नमस्कार भावा. <laughs> केला दादा जय श्रीकृष्ण. विशाल दादा हो ना. हो विशाल दादा, झालं तुमचं जेवण? कसे आहेत तुम्ही विशाल दादा? केला दादा ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. विशाल दादा कसे आहात तुम्ही? केला दादा विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद केला दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. केला दादा ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. हर हर बोलो नम शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा हर हर बोलो नम शिवाय.
विशाल दादा गेले का काय? विशाल दादा बोला बोला. विशाल दादा कुठून बोलताय तुम्ही विशाल दादा? केला दादा हर हर महादेव, हर हर महादेव. केला दादा हर हर महादेव, हर हर महादेव. संतोष दादा काय म्हणतात, केली का भाकरी? म्हणजे संतोष दादा काय म्हणायचं आहे तुम्हाला? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती संतोष दादा. केला दादा जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. केला दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून आभारी आहे कैलास दादा तुमची. केला दादा जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. केला दादा संतोष भाऊ नमस्कार. कैलास दादा परत एकदा म्हणतात ते संतोष भाऊ नमस्कार. केला दादा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. केला दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल आभारी आहे. केला दादा जय हनुमान, जय हनुमान. संतोष दादा नमस्कार. अच्छा, संतोष दादांना जरा स्पेलिंग मिस्टेक होते. ठीक आहे संतोष दादा, तुमची बहीण समजून घेईल. माझं जेवण झालंय संतोष दादा, तुमचं जेवण झालं का संतोष दादा? कैलास दादा जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान. संतोष दादा कुठून बोलताय तुम्ही? कैलास दादा हर हर महादेव, हर हर महादेव. कैलास दादा. संतोष दादा कैलास है की कोतय? कसं आहे संतोष दादा? मी बरे आहे, ते पण बरे आहे. तुम्ही कसे आहात संतोष दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती संतोष दादा. लाईव्हला लाईक करा संतोष दादा, म्हणजे 5 लाईव्हला लाईक होऊन जातील. संतोष दादा लाईव्हला लाईक करा. संतोष दादा म्हणतात मजेत. अरे वा वा, खूप मस्त. काय जेवण केलं आज संतोष दादा तुम्ही? केला दादा गेले वाटतं कामावरती. आहेत आहेत. केला दादा विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद संतोष दादा, आभारी आहे तुमची खूप मनापासून मी. केला दादा ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. संतोष दादा लाईक 5 नंबर. धन्यवाद संतोष दादा. काय जेवण केलं मग आज संतोष दादा तुम्ही? कुठून बोलताय तुम्ही संतोष दादा? केला दादा हर हर महादेव, हर हर महादेव.
मी पण केलं दादा, मोनो होईपर्यंतच लाईव्ह घेणार आहे, परत नाही एवढी लाईव्ह घेणार, कमी करणार आहे. केला दादा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सपोर्ट पण एवढा पहिल्यासारखा मला भेटत नाही सध्या. वेब सिरियलमुळं लोकांना तेच आवडायला लागलं, लाईव्ह बंद केली, त्याच्यामुळे सपोर्ट पण मला कमी भेटायला लागला आहे सध्या. केला दादा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय. पण मी सर्वांना सपोर्ट करते. मला आधी टाईम नव्हता, त्याच्यामुळे नाही केलं व्हिडिओमध्ये एक महिना, पण आता सर्वांना सपोर्ट करते माझी, म्हणजे मी सर्वांना सपोर्ट करते आता. बघू आता ह्या बहिणीला कोण कोण सपोर्ट करते. कैलास दादा, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. कैलास दादा, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली. आता उन्हाळ्यामध्ये मुलांना सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे खूप छान छान प्रकारे वेब सिरियल घेऊनच येणार आहे. नशिबाने एखादी झाली व्हायरल तर झाली व्हायरल. आता मुलांमुळे थोडा टाईम पण नाही आहे. केला दादा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. केला दादा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. केला दादा, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. केला दादा, शिरूर तालुका, पुणे जिल्हा, पुणे, पुणे, पुणे. अच्छा अच्छा केला दादा, <laughs> म्हणजे संतोष दादा, हे तुमचं चॅनल आहे का केला दादा? केला दादा, शिरूर तालुका, पुणे, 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 पुणे. शिरूर ऐकलंय. ती स्वारगेटची घटना घडलेली ते शिरूरचे आहेत ना केला दादा? जय हरी माऊली, जय हरी माऊली. केला दादा, चला येतो ताई, बाय बाय. काळजी घ्या, भेटू पुढील भागामध्ये. बाय. ओके, बरं बरं, ठीक आहे. जावा जावा, सावकाश जावा कामावरती. माझ्यामुळे उशीर झाला असेल बहुतेक. बाय बाय, काळजी घ्या, तुम्ही पण काळजी घ्या दादा. फेट्यावरचा फोटो भारी टाकलाय डीपीला, मस्त आहे फोटो केला दादा. केला दादा, बाय बाय, बाय बाय केला दादा, बाय बाय.
सू करायची का? चल.